मी अजय. माझे मामा इंदोर शहरात नोकरी करत असत आणि त्याच ठिकाणी माझ्याही BMSसाठी मेडिकल कॉलेजला नंबर लागला होता. माझ्या मामांना इंदोर शहरात राहून 25 वर्ष झाले होते. त्यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. ते एका सरकारी नोकरीवर कार्यरत होते आणि त्यांच्याच ऑफिसमध्ये माझी मामीही नोकरीवर होती. माझी मामी दिसायला अगदी सुंदर होती. तिच्या शरीराची पर्सनॅलिटी एकदम मदमस्त होती. त्यांनी आपली शरीर योगा करून अगदी मेंटेन ठेवले होते. मी इंदोरला जाण्या अगोदर मामांना फोन लावला आणि माझा नंबर इंदोरच्या मेडिकल कॉलेजला लागल्या असल्याची कल्पना मामांना दिली. ही बातमी ऐकल्यावर मामांना खूप आनंद झाला आणि त्यांनी मला त्यांच्याच घरी राहण्याचा आग्रह केला. माझ्या आईशी बोलताना मामा म्हणाले, माझा भाचा हॉस्टेलला न राहता माझ्याच घरून कॉलेजसाठी अपडाऊन करेल. मामा असताना भाच्याला दुसऱ्या ठिकाणी जायची काही गरज नाही. म्हणून आईलाही बरं वाटत होतं. 2 दिवसानंतर मी मामाच्या घरी जाणार होतो. त्यासाठी मी आपली सामानाची जुळवाजुळवी करू लागलो होतो. त्या ठिकाणी लागणारे सर्व सामान व कागदपत्रे मी सोबत पॅक केले आणि परवाची वाट पाहू लागलो. आमच्या गावाहून इंदोर जाण्यासाठी भरपूर प्रायव्हेट बसेस असतात, त्याही स्लीपर कोच. आता मला हॉस्टेलला राहण्याचे टेन्शन संपलं होतं, म्हणून निश्चित होऊन मी संध्याकाळी प्रायव्हेट बसने इंदोरसाठी निघालो. बसमध्ये बसण्या अगोदर मी मामांना फोन केला आणि सकाळी 10 वाजेच्या सुमारास मी इंदोर बस स्टँडला पोहोचलो. मला घेण्यासाठी मामा अगोदरच त्या ठिकाणी पोहोचले होते. मामा गावाकडे सहसा कमी येत असे, कारण त्यांना आपल्या कामातून सुट्टी भरपूर कमी वेळा मिळत असे. मी व मामा गाडीत बसून त्यांच्या घरासाठी आम्ही निघालो. मामांचे घर हे बसस्टँडपासून एका तासाच्या अंतरावर होते आणि माझे मेडिकल कॉलेज हे मामांच्या घरापासून मामांनी सांगितल्याप्रमाणे अर्धा तासाच्या अंतरावर होते. आज रविवार असल्याकारणाने मामा व मामींना सुट्टी होती, म्हणून दोघंही घरी होते. मामी माझ्या येण्याची फार वाट पाहत होती, कारण की मी कधीही मामींना अगोदर पाहिले नव्हते. घरच्यांचा विरोध असल्याकारणाने मामांनी कोर्ट मॅरेज केले होते आणि मी मामाच्या घरी येणार असल्यामुळे मामा खूप आनंदात होते. मामाच्या घरात माझ्या खूप थाटात स्वागत झाले, कारण मी भाचा होतो त्यांचा. मामींना पाहिल्यानंतर माझे डोळे गच्च मोठे झाले. एखाद्या मॉडेलसारखी दिसणारी माझी मामी पंजाबी ड्रेसमध्ये सुंदर दिसत होती. पण माझ्या मामींना मराठी येत नव्हती आणि मामाही तिच्याशी हिंदीतच बोलायचे. मी घरात येण्या अगोदर मामी ही पाण्याचा ग्लास घेऊन माझ्यासाठीच उभी होती. मामींनी मला पाहून गालातल्या गालात एक स्माईल दिली व म्हणाले, लो अजय, पाणी पी लो. मग मीही मामीकडे पाहून स्माईल केली आणि पाण्याचा ग्लास त्यांच्या हातातून घेतला. काही वेळानंतर मीही फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. मामाचं घर खूप मोठं होते. 4 BHK फ्लॅटमध्ये मामा राहत होते. आमच्या घराचा एक रूम एवढा मामांचा बाथरूम होता. घरात सर्व सुखसुविधा मामांनी अगोदरच प्रोव्हाइड करून ठेवल्या होत्या. मी बाथरूममधून बाहेर आल्यावर मामींनी मला ब्रेकफास्टसाठी आग्रह केला. काही वेळानंतर आम्ही सर्वांनी मिळून ब्रेकफास्ट केला. प्रवास करून फार दमलो होतो. मला सतत झोप लागत होती, म्हणून मी आराम करण्यासाठी मामांनी सांगितलेल्या बेडरूममध्ये मी गेलो. मामांच्या घरात इंटरनेटसाठी वायफायसुद्धा होता, म्हणून नेटची कोणतीही तक्रार मोबाईलकडून नव्हती. दुपारचे जेवण मामींनी अगदी स्वादिष्ट बनवले होते. मामी जबरदस्ती मला पोट भरून जेवू घालत होत्या, कारण त्यांची माझी पहिलीच भेट होती. त्या जशा दिसायला सुंदर होत्या तशा मनाने मोकळ्याही होत्या. पहिल्या दिवसात मामी आणि माझ्यामध्ये फार सुंदर कॉम्बिनेशन बनले होते. माझी कॉलेज उघडायला अजूनही 5 दिवस बाकी होते. दुपारचे जेवण करून आम्ही तिघेजण आपापल्या बेडरूममध्ये जाऊन आरामासाठी गेलो. पण मी अगोदरच आराम करून चुकलो होतो, म्हणून मला झोप लागत नव्हती. म्हणून मीही मोबाईलवरती मराठी सिनेमा पाहून टाइमपास करू लागलो. संध्याकाळच्या वेळेस मी, मामी व मामा आम्ही फिरण्यासाठी गाडीत गेलो. इंदोरमधील असलेल्या फेमस टुरिस्ट प्लेस ठिकाणी मामाने मला नेले. असेही भारतात इंदोर स्मार्ट व क्लीन सिटीमध्ये नंबर 1वर येते. सिटी फार सुंदर होती. माझाही पहिलाच प्रसंग होता. त्यानंतर मामांनी गाडी माझ्या मेडिकल कॉलेजकडे वळवली व बाहेरून मला कॉलेज दाखवले आणि इथे येणाऱ्या बसेसबद्दल त्यांनी मला माहिती दिली. रात्रीचे जेवण आम्ही बाहेरच करणार होतो, म्हणून एका सुंदर हॉटेलमध्ये नेऊन मामा, मामी व मी आम्ही जेवण करून घरी परतलो. रात्री खूप दाबून जेवण माझ्याने झाले होते आणि दुपारी भरपूर आराम झाल्यामुळे मला आता अगदी फ्रेश वाटू लागलं होतं. अर्ध्या तासानंतर आम्ही सर्व घरी परतलो. मामा व मामी यांना उद्या ऑफिससाठी जायचे होते, कारण वीकली फर्स्ट डे होता त्यांचा. त्यासाठी कंपल्सरी त्यांना प्रेझेंट राहणे गरजेचे होते. मामा व मामी त्यांच्या बेडरूममध्ये झोपले होते आणि मी त्यांच्या लागूनच माझ्या रूममध्ये मी झोपलो होतो. जागा बदलल्यामुळे मलाही झोप लागत नव्हती. रात्रीचे साधारणतः 12 वाजले असावे. मला पाण्याची तहान लागली म्हणून मी पाणी पिण्यासाठी रूमच्या बाहेर आलो. ड्रॉइंग हॉलमध्ये सर्वत्र अंधार होता, पण आवाज कुठून तरी मला कानावर पडत होता. मी जास्त लक्ष न देता किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेलो आणि परत येतेवेळी माझं लक्ष मामाच्या बेडरूमकडे गेले. बेडरूमचा दरवाजा उघडाच होता. मामा व मामी गाढ झोपेत होते. माझं लक्ष अचानक मामींकडे गेले. मामी नाईटीमध्ये झोपली होती आणि तिचे शरीर त्या नाईटीमध्ये अजूनही खिलून दिसत होते. माझ्या डोक्यात अजूनही तसा विचार नव्हता. काही मिनिटांनंतर मी माझ्या रूममध्ये येऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागले. रात्री मी उशिरा झोपलो म्हणून सकाळी डोळे उशिरा उघडले होते. मामा ड्युटीवर निघाले होते. मामी घरात एकट्याच होत्या. मी मामींना पाहून म्हणालो, मामी आप ऑफिस नहीं गई? त्यावर मामी म्हणाली, वो क्या है ना अजय, आप अभी घर पे रहेंगे 5 दिन तक, उसके बाद आपका कॉलेज शुरू हो जाएगा. तब तक मैंने 10 दिन की छुट्टी ली है आपके लिए. और आपके मामा जी ने कहा है की आपकी तरफ ध्यान रखना, आपको खाने पीने की कमी नहीं होनी चाहिए. त्यानंतर माझा व मामींचा भरपूर मिनिटे गप्पा रंगल्या आणि अचानक मामींच्या मोबाईलवर फोन आला.
मामी बोलण्यासाठी रूममध्ये गेल्या आणि मीही फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. आंघोळ करून आल्यानंतर अजूनही मामी फोनवरच बोलत होत्या. मी तयार होऊन TV on करून सोफ्यावर बसलो. काही वेळात मामीही ड्रॉइंग रूममध्ये येऊन माझ्या शेजारी बसल्या व आम्ही दोघंही TVचा आनंद घेऊ लागलो. त्यावर मामींनी मला सांगितले, मेरी छोटी बहन भी आज शाम को ही आ रही है, आपकी और उसकी मुलाकात करवा दूंगी, क्योंकि आप पहली बार हमारे घर आए हैं और वो हफ्ते दो हफ्ते में 2-3 बार आती जाती रहती है, क्योंकि वो भी CA का एग्ज़ाम देने के लिए यहाँ आती है और पढ़ाई घर पे ही करती है. संध्याकाळच्या वेळेस मामीच्या बहिणीची एंट्री घरात झाली. मामींनी माझ्याशी तिची ओळख करून दिली. तिचे नाव निशा होते. ती मामींपेक्षाही सुंदर दिसत होती आणि अभ्यासातही एकदम हुशार होती. 7 वाजेच्या सुमारास मामाही ऑफिसमधून घरी आले. मामा निशाला पाहून फार आनंदात होते. जेवढा आनंद त्यांना निशाला पाहून झाला तेवढा आनंद मला पाहून झाला नव्हता. मामांनी माझ्याकडे न पाहता डायरेक्ट निशा शेजारी जाऊन ते बसले. निशाच्या एक्झामची विचारपूस ते करू लागले. रात्रीच्या जेवणाच्या वेळेसही मामा निशाला जबरदस्तीने खाऊ घालत होते. ती घरात आली होती म्हणून मामा बाहेरून जाऊन आईस्क्रीमचा फॅमिली पॅक घेऊन आले. मला तर त्या दोघांमधली असलेली केमिस्ट्री काहीही समजत नव्हती. मी त्यांच्याकडे ही दुर्लक्ष करून मला वाटले की जिजाजी आणि सालीमध्ये असलेलं नात्यातलं तर प्रेम असावं, म्हणून मी त्यांच्याकडे लक्ष देणं योग्य ठरले नाही. मी निशाशी जास्त बोलत नव्हतो, कारण की अजून आमच्यात एवढे बॉन्डिंग झाले नव्हते. रात्रीच्या वेळेस आम्ही सर्वजण गप्पा गोष्टी करत होतो. आमच्या गप्पा रंगल्या होत्या. मामांचं लक्ष अजूनही निशाकडे जास्त होतं. भरपूर वेळ झाल्यामुळे आम्हीही आपापल्या बेडरूममध्ये जाऊन झोपलो. निशाचा रूमही माझ्या रूम शेजारीच होता. मध्यरात्रीचे 1 वाजले होते. मला पाण्याची तहान लागली होती, कारण की मध्यरात्री मला साधारणतः 2-3 वेळेस पाण्याची तहान लागत असे, म्हणून मी उठलो होतो आणि ड्रॉइंग रूममध्ये येऊन पाहिलं तर माझे डोळे चक्क मोठे झाले. निशा व दाजी सोफ्यावर बसले होते. एवढ्या रात्री हे दोघे या ठिकाणी बसून काय करत होते याचाच विचार माझ्या डोक्यात खटकू लागला होता.
मी त्यांच्यासमोर न जाता रूममध्ये असलेल्या पिलरच्या आडोख्यात जाऊन मी उभा राहिला. निशा व मामांमध्ये काहीतरी गप्पा सुरू होत्या आणि मामाचा हात हा निशाच्या शरीराशी खेळत होता. निशा मामांना सांगत होती, जीजाजी टाइम बहुत हो गया, मुझे नींद आ रही है, कल देखेंगे ना. त्यावर मामा म्हणाले, अरे तेरी बहन सो चुकी है, अभी मौका है अपने पास, कल टाइम मिले ना मिले. मामा आणि निशामध्ये कोणत्या गोष्टींवर गप्पा सुरू होत्या ह्याच्याच डोक्याला ताण देत होतो. त्यानंतर मामांचा हात निशाच्या त्या ठिकाणी अचानक पडला. निशाचा श्वासोश्वास अगदी जोरात वाढू लागला. तिचेही स्वतःवरचे भान राहिले नव्हते, म्हणून मामांनी आपले दोघे हात तिच्या चेहऱ्याला पकडून तिच्या ओठांवर ओठ ठेवले. ते दृश्य पाहून माझ्याही मनात एक वेगळीच ऊर्जा व तरंग निर्माण होऊ लागली होती. त्यानंतर त्यांनी हळूहळू आपल्या अंगावरचे कपडे बाजूला ठेवून एकमेकांवर दाबून प्रेम केले. मामांनी निशासोबत खूप मज्जा केली आणि दोघंही काही वेळाने घामाने ओले चिंब होऊन शांत झाले. त्यांचे ते दृश्य माझ्यासाठी एक आश्चर्यकारक घटना होती. मामा मामींना सोडून तिच्या बहिणींवर डोळा ठेवून होते. माझा संताप मामांवर वाढला होता. मामी दिसायला सुंदर असून हा निशाच्या मागे का पडला असावा याच गोष्टीचा मला शोध घ्यायचा होता. म्हणून रात्रीच्या वेळेस मी काही न बोलता परत आपल्या रूममध्ये गेलो. माझ्या डोक्यात आणि डोळ्यासमोर सतत तेच चित्र फिरत होते. रात्री उशिरा झोपल्यामुळे मी सकाळीही उशिरा उठलो आणि ड्रॉइंग रूममध्ये येऊन टीव्हीसमोर मी बसलो. मामा ऑफिसला गेले होते. मामी किचनमध्ये माझ्यासाठी व निशासाठी नाश्त्याची तयारी करत होती. निशाचा रूमही उघडा होता, पण ती दिसत नव्हती. म्हणून मी मामींना विचारले, मामी निशा कहीं बाहर गई है क्या? नहीं तो वो तो बाथरूम में फ्रेश हो रही है, मामी म्हणाली. मामींच्या बोलण्याचा घात आणि निशाच्या बाथरूममधून बाहेर येण्याचा घात एकच झाला. आंघोळ केल्यानंतर निशा फारच अगदी सुंदर दिसत होती, म्हणून मामांचा तिच्यावर डोळा होता. काही वेळाने मीही फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. बाथरूममध्ये माझ्यासमोर मला असे दिसले की माझी उत्तेजना अजूनच वाढू लागली होती. त्या ठिकाणी निशाचे इनर गारमेंट्स हँगिंग केले होते. तेही फार सुंदर डिझाईनचे होते.
मी आत बाथरूममध्ये होतो म्हणून ती काही घेण्यासाठी आली नव्हती. मी फ्रेश होऊन बाहेर निघताच ती धावतच बाथरूममध्ये ते घेण्यासाठी गेली आणि ती जात असताना तिची आणि माझी नजरानजर झाली. तिच्या गालावर एक स्माईल होती. तिला कळून चुकले होते की मी ते पाहिले असावे. काही वेळानंतर मामींनी आम्हाला नाश्त्यासाठी आवाज दिला. नाश्ता हा सुंदर बनवला होता. अगदी मनसोक्त खाऊन मी सोफ्यावर जाऊन बसलो आणि मामीही किचनमध्ये आवराआवर करू लागली आणि निशाही माझ्याजवळ येऊन बसली. निशाने माझ्या कॉलेजबद्दल मला विचारले. त्यानंतर आम्ही दोघंही काही वेळ गप्पांमध्ये रंगलो. त्यानंतर माझं लक्ष तिचं त्या ठिकाणावर गेलं त्या ठिकाणची मामा रात्री मजा घेत होते. मी निशाकडे पाहत असताना तिचे डोळे मला पाहत होते. मी न घाबरता तिला विचारले, निशा तुम बहुत सुंदर दिखती हो. त्यावर ती म्हणाली, तुमने मेरी सुंदरता कहाँ देखी? मी तिला म्हणालो, मैंने तो कल रात को और बाथरूम में तुम्हारी सुंदरता देखी. वो कैसे? निशा म्हणाली, जब तुम मामा के साथ इश्क लड़ा रही थी और जब मैं बाथरूम में नहाने गया था तब तुम्हारे इनर वहाँ हैंगिंग किए थे. तिला शॉकच बसला. तुमने कल रात को क्या देखा? तिने मला विचारले. मैंने वो सब कुछ देखा जो तुम दोनों ने मेरे आंखों के सामने किया. तिने आपले दोघं हात डोक्यावर लावले. त्यावर निशा म्हणाली, तुम दीदी को कुछ मत बोलना इसके बारे में, मैं तुम्हें कसम है मेरी. मगर तुमको मामा कैसे पसंद आए? वो तो उम्र से तुमसे काफ़ी बड़े हैं. मग निशाने तिच्यावर घडलेला प्रसंग मला सांगितला. जब दीदी को लेने जीजाजी घर पर आए थे तब मैं उनके प्यार में पागल हुई थी. एक दिन घर पे सारे सदस्य बाजार में सोना खरीदने के लिए गए थे. उस दिन घर में मैं अकेली थी और तभी जीजाजी घर आए. उनको लगा कि सोफे पे दीदी बैठी हुई है. उन्होंने पीछे से आके डायरेक्ट मेरे गर्दन पे किस किया. मुझे पीछे घूमने का मौका ही नहीं मिला और मुझे कस के पकड़ लिया. जीजाजी के हाथ मेरे वहाँ पे इस तरह टिक गए थे, मुझे और भी मज़ा आने लगा. फिर हमारा रिश्ता जीजा साली का छूटकर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड में बदल गया. अजय, यह बात किसी को मत बताना. त्यावर मी तिला म्हणालो, इसके लिए तुम्हें कुर्बानी देनी पड़ेगी. किस चीज़ की? जिस तरह तुम मामा के साथ रात को रंग रलियां मनाती हो, उसी तरह तुम दोपहर को मेरे साथ मनाओगी. त्यावर ती म्हणाली, ब्लैकमेल कर रहे हो मुझे, पागल समझ रखा है क्या? तो ठीक है, मैं अभी जाके मामी को सब कुछ बता देता हूँ. तिने लागलीच माझा पाय पकडला आणि दीदी को मत बताना, तुम जैसे बोलेंगे मैं वैसा ही करूँगी. माझाही पहिला अनुभव होता. मी अजूनही कोणत्या मुलीसोबत असं प्रेम केलं नव्हतं. दुपारचं जेवण झाल्यानंतर मामी आणि निशा त्यांच्या बेडरूममध्ये झोपले होते आणि मी माझ्या बेडरूममध्ये मोबाईल बघत होतो. आता मामी गाढ झोपली होती.
तेव्हाच मी निशाला तिच्या मोबाईलवर फोन केला आणि तिला यायला सांगितलं. ती बाहेर येताच मामीच्या बेडरूमला बाहेरून कडी घातली तिने आणि ती माझ्या रूममध्ये आली. ती दिसायला इतकी सुंदर व गोरी होती की तिच्यावर मामा काय, 80 वर्षाचा म्हाताराही तिच्या प्रेमात पडेल. ती आली आणि माझ्या बेडवर येऊन बसली आणि म्हणाली, बोलो क्या करना है? मी तिच्याजवळ सरकून बसलो. तिचा हात हातात घेऊन म्हणालो, निशा, तुम मुझसे शादी करोगी? तुम मुझे बहुत अच्छी लगती हो और मैं तुम्हें पसंद भी करता हूँ. मेरा रिश्ता तुम्हारे मामा के साथ है, ये जानते हुए भी तुम मुझसे शादी करना चाहते हो? वो तो तुम्हारी मजबूरी थी, मैं तो हक से बोल रहा हूँ. सोच के बताती हूँ, बस इतना ही काम था क्या तुम्हारा? तिच्या तोंडून इतका शब्द निघताच मी तिला घट्ट आपल्या मिठीत घेतली आणि माझे ओठ तिच्या ओठांवर टेकवले. माझ्या मिठीत येऊन तिलाही फार आनंद वाटत होता, कारण ती अजूनही कुवारी होती. ती फक्त वयस्कर माणसाचा म्हणजेच मामाचा अनुभव तिने घेतला होता. मी तर चक्क कुवारा असून मला कुठलाही अनुभव नव्हता. त्यानंतर आम्ही तब्बल 20 मिनटं एकमेकांवर भरपूर प्रेम केले आणि जशा प्रकारे मामा व ती घामाने ओले चिंब झाले होते, त्याचप्रमाणे आम्हीही कपडे बाजूला ठेवून घामाने ओले चिंब झालो. ती मामींच्या बेडरूममध्ये जायच्या अगोदर मला म्हणाली, मगर एक बात मुझे तुम्हारी अच्छी लगी, तुम्हारी मामा से ज़्यादा तुम में दम है, कल फिर मिलेंगे तुमसे. असं म्हणून ती निघाली. त्यानंतर कॉलेज उघडेपर्यंत मी आणि निशा जोपर्यंत मामाच्या घरी होतो तोपर्यंत दिवसा मी तिच्यावर प्रेम करायचो आणि रात्री मामा प्रेम करायचे.